नमस्कार. नाथ संप्रदायाच्या वर्तुळात तुम्ही गेलात ना की एक घोष हमखास कानावर पडतो, जय गुरुदेव.
हो, अगदी.
पण हे फक्त एक अभिवादन नाहीये, नाही का? म्हणजे नमस्कार किंवा हाय हॅलो सारखं नाहीये हे.
बरोबर.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार यामागे एक मोठी परंपरा आणि खूप खोल अर्थ दडलेला दिसतोय.
नक्कीच.
तर आज आपण याच गोष्टीचा जरा सखोल विचार करूया. याचा नेमका अर्थ काय, महत्त्व काय, हे सगळं समजून घेऊ.
उत्तम विषय आहे चर्चेसाठी.
मग सुरुवात अगदी मुळापासून करूया. हे जे शब्द आहेत जय, गुरु आणि देव, हे एकत्र येतात तेव्हा काय अर्थ तयार होतो आणि का बरं नाथ संप्रदायात याला इतकं महत्वाचं स्थान आहे?
हां, तर बघा, जय म्हणजे काय? विजय, गौरव.
सोपं आहे हो.
गुरु हा शब्द इथे महत्वाचा आहे. म्हणजे तो फक्त शिक्षक किंवा गाईड नाही.
अच्छा.
नाथ परंपरेनुसार गुरु म्हणजे साक्षात शिवस्वरूप, परब्रह्मच ते.
अरे वा.
आणि देव म्हणजे ते दैवी स्वरूप. मग थोडक्यात काय, जय गुरुदेव म्हणजे शिवस्वरूप असलेल्या गुरूंचा जय जयकार असो.
ओके.
आणि हा नाथ सिद्धांताचा गाभा आहे. गुरु शिव आहे, शिव गुरु आहे, यात काही काही फरक नाहीये.
म्हणजे गुरु फक्त मार्ग दाखवणारे नाहीयेत, तर ते स्वतःच अंतिम सत्य म्हणजे परब्रह्म मानले जातात. हेच नाथ परंपरेचं वेगळं पण म्हणायचं का, म्हणजे इतर अनेक भक्तिमार्गांच्या तुलनेत?
हो हो, हे निश्चितच एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे. कारण इथे गुरु हे फक्त माध्यम नाहीयेत, तेच साध्य आहेत.
हं.
असं मानलं जातं की ते ज्ञान देतात, योगमार्गाची दीक्षा देतात, साधनेत काही अडथळे आले तर त्यातून वाचवतात आणि शेवटी मोक्षही तेच देतात.
अच्छा.
म्हणूनच त्यांच्याबद्दल फक्त आदर नाहीये, तर एक शरणागतीची भावना आहे आणि ती व्यक्त करण्यासाठी जय गुरुदेव म्हणतात. हे एका अर्थी संपूर्ण समर्पण आहे.
मग जर गुरु हेच परब्रह्म आहेत तर साहजिकच त्यांच्या नावाचा जयघोष त्यांच्या रोजच्या जीवनाचा भाग असणार. पण हे जय गुरुदेव नक्की कुठे कुठे आणि कसं वापरलं जातं? म्हणजे फक्त भेटल्यावर की अजून काही प्रसंगी?
नाही नाही, याची व्याप्ती खूप मोठी आहे. हे फक्त औपचारिक अभिवादन नाही. म्हणजे गुरु किंवा इतर सिनियर साधकांना भेटल्यावर आदर म्हणून म्हणतातच.
हो.
पण साधक एकमेकांना भेटल्यावर पण नमस्कारऐवजी अनेकदा जय गुरुदेव म्हणतात.
ओके.
भजन कीर्तन सुरू करायच्या आधी किंवा एखादं शुभ कार्य सुरू करताना गुरूंचं स्मरण म्हणून किंवा अगदी साधनेला बसायच्या आधी मन एकाग्र करायला पण याचा उच्चार करतात.
म्हणजे साधनेच्या आधीसुद्धा?
हो, आणि इतकंच नाही, गुरुपौर्णिमा किंवा संप्रदायाचे जे महत्वाचे समाधी पर्व सोहळे असतात तेव्हा तर सामूहिक जयघोष म्हणून याचा गजर होतो.
अच्छा, म्हणजे मोठ्या कार्यक्रमात पण.
हो, नक्कीच.
पण हे केवळ उच्चारण्याने साधकाच्या मानसिकतेवर किंवा साधनेवर नेमका काय परिणाम होतो असं मानलं जातं? ही फक्त एक प्रथा आहे की यामागे काही ऊर्जात्मक किंवा मानसिक कारणं पण आहेत?
अम, नाही, यामागे खोल तात्विक आणि मानसिक परिणाम मानले जातात. नाथ तत्वज्ञान काय सांगतं? गुरु म्हणजे ज्ञान, योगशक्ती आणि परब्रह्म यांचं मूर्तिमंत स्वरूप.
हां.
मग त्यांचा जयघोष केल्याने काय होतं? तर त्या चैतन्यमय दैवी ऊर्जेचं स्मरण आणि आवाहन होतं.
ओके.
असं म्हणतात की या उच्चारामुळे साधकाच्या मनात श्रद्धा, नम्रता आणि सकारात्मकता वाढते. अहंकार कमी होतो.
खरे, श्रद्धेचा भाग महत्वाचा.
हो, आणि गुरु शिष्य नातं अधिक घट्ट होतं. शिवाय ध्यान किंवा प्राणायाम करायला जी शांत आणि एकाग्र मनस्थिती लागते ना, ती तयार व्हायला पण मदत होते असं मानलं जातं.
हां. हम्म, समजलं. आता दुसरी एक गोष्ट जी ऐकण्यात येते ती म्हणजे आदेश किंवा अलख निरंजन.
हं.
हे शब्दही नाथ संप्रदायात खूप वापरतात. तर तो यांच्यात आणि जयगुरुदेवमध्ये काय संबंध आहे किंवा फरक काय आहे?
हं, बरोबर आहे. बरं, हे तिन्ही शब्द महत्वाचे आहेत, पण त्यांचे अर्थ थोडे वेगळे आहेत. आदेश म्हणजे काय, तर गुरूंची आज्ञा पाळण्याची, त्यांच्या मार्गावर चालण्याची प्रतिज्ञा.
अच्छा, म्हणजे कमिटमेंट.
हो, तसं म्हणता येईल. अलख निरंजन म्हणजे त्या निर्गुण, निराकार, अदृश्य परमतत्वाला वंदन, जे आपल्या इंद्रियांच्या पलीकडचं आहे.
ओके, निराकार देवाला वंदन.
बरोबर. आणि जय गुरुदेव हे विशेषतः गुरूंच्या सगुण म्हणजे डोळ्यांना दिसणाऱ्या दैवी स्वरूपाचा गौरव करणारं संबोधन आहे. इथे गुरूंनाच परब्रह्म मानून त्यांची स्तुती आहे.
हम्म, समजलं. सगुण रूपाचा गौरव.
आणि गंमत म्हणजे अनेकदा साधक अलख निरंजन, जय गुरुदेव, आदेश असं एकत्र पण म्हणतात.
अच्छा.
यात बघाल तर निराकार ब्रह्म, सगुण गुरु आणि साधकाची समर्पित वृत्ती या तिन्हीचा किती सुंदर मेळ आहे.
खरंच की. हे इतकं जुनं संबोधन आहे, तर मग आजही तितकंच जिवंत आहे का? म्हणजे काळानुसार काही बदल झाला यात?
हो, आणि हे आश्चर्य वाटेल, पण गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथांच्या काळापासून चालत आलेलं हे अभिवादन आजही तितकंच प्रचलित आहे.
खरंच?
हो, नाथपंथाचे आश्रम आहेत, मठ आहेत किंवा कानिफनाथ गडसारखी जी महत्वाची स्थळं आहेत, तिथे रोजच्या पूजेत, आरतीत, भजनात तितक्याच श्रद्धेने हे वापरलं जातं.
अच्छा.
आणि इतकंच नाही, आजच्या डिजिटल युगात सुद्धा सोशल मीडियावर अनेक नाथानुयायी अगदी अभिमानाने आपली ओळख म्हणून किंवा त्यांच्या पोस्टमध्ये जय गुरुदेव लिहिताना दिसतात.
अरे वा!
म्हणजे हे त्यांच्यासाठी आजही तितकंच महत्वाचं जिवंत प्रतीक आहे.
अगदी.
तर एकूणच काय, आपण हे म्हणू शकतो की जय गुरुदेव हे फक्त तीन शब्द नाहीत. हा नाथ संप्रदायाचा गुरुतत्वाचा, त्यांच्यावरील अढळ श्रद्धेचा आणि साधनेच्या मार्गावरील समर्पणाचा जणू काही ध्वनी आहे.
बरोबर.
यात गुरूंच्या देवत्वाला केलेला प्रणाम आणि साधकाचं शरणागत होणं हे दोन्ही एकदम सामावलेलं आहे. अगदी बरोबर बोललात. हा जयघोष म्हणजे नाथ परंपरेचा आत्मा आहे, कारण इथे गुरु हेच अंतिम सत्य आणि मुक्तीचा मार्ग मानले जातात. हे अभिवादन सतत त्या सर्वोच्च गुरुतत्वाची आठवण करून देत राहतं.
हं.
आणि या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो की कशा प्रकारे विशिष्ट अभिवादन पद्धती किंवा अशी घोषवाक्य असतात ना, ती एखाद्या समुदायाची केवळ तात्विक ओळखच नाही, तर त्यांची श्रद्धा आणि त्यांची मूल्य त्यांच्या रोजच्या जगण्यात किती सहजपणे रुजवतात आणि पिढ्यानपिढ्या जिवंत ठेवतात, नाही का?
हो. हम्म.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही.